अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर सद्गुरू परमपूज्य मोरेदादा charitable hospital and medical trust Nashik यांच्या वतीने रविवारी सकाळी दहा वाजता इंदिरानगर सेवा केंद्र येथे मोफत आरोग्य तपासणी, नाडी परीक्षण व सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदरणीय गुरुपुत्र चंद्रकांत दादा मोरे यांचे आगमन होताच त्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. यानंतर गुरुपुत्र चंद्रकांत दादा मोरे यांच्या हस्ते फीत कापून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, नगरसेवक सतीश बापू सोनवणे, उपमहापौर गुरमीत बग्गा, नगरसेविका दीपाली कुलकर्णी, माजी नगरसेवक सुनील खवडे आदींसह कार्यक्रमास आलेल्या सर्व मान्यवरांचा आदरणीय गुरुपुत्र चंद्रकांत दादा मोरे यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आज श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे विनामूल्य नाडी परीक्षण आणि रोगनिदान शिबिर भरवण्यात आले आहे. गुरुमाऊली म्हणतात, जर आपलं मन धड राहिलं तर शरीर धड राहील आणि शरीर धड राहिलं तर सगळं जीवन सुख शांततेने जाईल. तसेच आरोग्य धनसंपदा या मार्गावर आम्ही चालत आहोत, अशी माहिती चंद्रकांत दादा मोरे यांनी नाशिक सिटी न्यूजशी बोलताना दिली.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र इंदिरानगर या ठिकाणी आरोग्य विभागाच्या माध्यमातनं सद्गुरू मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटलच्या माध्यमातनं या ठिकाणी विनामूल्य नाडी परीक्षण आरोग्य चिकित्सा हे शिबिर भरवण्यात आलेलं आहे. गुरुमाऊली नेहमी म्हणतात, जर आपलं मन धड राहिलं तर शरीर धड राहील आणि शरीर धड राहिलं तर सगळं जीवन आपलं अगदी सुखमय शांतिमय होण्यास त्या दृष्टीने खूप काही भाग्य लाभत असतं. आणि म्हणून गतवैभव आयुर्वेदाला मिळावं या दृष्टिकोनातनं आरोग्यम धनसंपदा हा विषय डोळ्यासमोर ठेवून या मार्गातनं गेली सत्तर वर्षापासून हे कार्य सुरू आहे. यामध्ये आज आपल्याकडे गुरुपीठ आणि दिंडोरी दरबार आणि शेतीमध्ये जवळपास पंधरा ते सोळा हजार वनस्पती सप्तरंगी ही जी काही अद्भुत वनस्पती आहे त्या वनस्पतीचं आपण त्या ठिकाणी रोपण केलेलं आहे, वृक्षारोपण केलेलं आहे.
या शिबिरात हृदयविकार, मधुमेह, सर्व प्रकारचे कॅन्सर, रक्तदाब, सांध्यांचे विकार, त्वचा विकार, वातविकार, पोटांचे विकार, महिलांचे विकार, कावीळ, लहान मुलांचे विकार, मनोविकार इत्यादी विकारांचे रोगनिदान वैद्यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आले. देही आरोग्य नांदते भाग्य नाही तयासारखे, सुदृढ बलशाली भारत हो ही सदिच्छा मनात बाळगणाऱ्या अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर सद्गुरू परमपूज्य Moredada charitable hospital and medical trust यांच्या वतीने राबविण्यात आलेल्या या शिबिरादरम्यान मान्यवरांसह महिला वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन दिवटे, सिडको.